नमस्कार. श्री संजय गोडबोले, पुणे यांनी प्रश्न किंवा शंका विचारलेली नाही. त्यांनी एक कॉमेंट केली आहे की संरक्षणासाठीचा खर्च जास्त म्हणजे जास्त शस्त्रे असा अर्थ होतोच असे नाही. माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान होईपर्यंत भारताचा संरक्षण खर्च प्रचंड होता, पण त्यातला बराचसा पैसा दलाली किंवा कमिशन लाटण्यातच जात होता. एखादी व्यक्ती जेव्हा एखादी शंका व्यक्त करते, ती शंका असंख्य लोकांच्या मनात आलेली असते असे मी मानतो. म्हणून श्री संजय गोडबोले यांच्या शंकेचे निरसन करणे अत्यावश्यक आहे. सर्वात प्रथम म्हणजे मोदी सरकार पूर्वीच्या सौ सरकाराइतका खर्च संरक्षणासाठी करत नाही असे म्हणणे म्हणजे मोदी सरकारवर अन्याय करण्यासारखेच आहे. मोदी सरकारने संरक्षणासाठीची तरतूद वाढवण्यासाठी कोणतीही कसर ठेवलेली नाही. तसेच संरक्षणासाठी असलेल्या तरतुदीचा उपयोग युद्धसामग्रीचे जास्तीत जास्त उत्पादन भारतातच करण्याचा स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे. तसेच संशोधन व विकासाला प्राधान्य देण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. श्री संजय गोडबोले यांची कॉमेंट संरक्षण क्षेत्राच्या खरेदीतील भ्रष्टाचाराबद्दल आहे असे वाटते. त्याबद्दल त्यांच्या कॉमेंटवरून आत्ता तरी कायमस्वरूपी संरक्षण निधीची योजना अंमलात आणण्यास काहीच हरकत दिसत नाही. दुसरी गोष्ट, युद्धामुळे होणारा विनाश टाळण्यासाठी भ्रष्टाचाराचा बाऊ करून संरक्षणासाठीचा निधी वाढवण्यात अडथळा येऊ नये. आपण संरक्षण निधी देताना दहा टक्के भ्रष्टाचार होणार असे गृहीत धरून शंभर रुपयांऐवजी एकशे दहा रुपये संरक्षण निधीला देऊ. आपण नागरिक तेवढेच करू शकतो. जागे होऊया या लिंकवर यूट्यूबवर माहितीसत्र सुरू करण्याचा उद्देश व्ह्यूज किंवा लाईक्स मिळवणे हा नाही, तर आपण नागरिकांनी कायमस्वरूपी संरक्षण निधीची योजना अंमलात आणण्यासाठी उदासीनता व बेफिकिरी सोडून प्रत्यक्ष कृती करावी असा आहे. जोपर्यंत मनात शंका, कुशंका किंवा प्रश्न आहेत तोपर्यंत हातून कृती घडत नाही. चीनशी युद्ध व वर्तमान काळातील युद्धात होणारा सार्वत्रिक विध्वंस भविष्यात होणार आहे. म्हणून या माहितीसत्रातील व्हिडिओ हलक्यात घेऊ नयेत. काळ क्षमा करत नाही.